सर्वांचं पुन्हा हार्दिक स्वागत. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये भारत सरकार व महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने इको क्लब mission life अंतर्गत दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी पृथ्वी दिन सुरू होणाऱ्या पोर्टलवर उपक्रमांच्या माहितीचे नियमित दस्तावेजीकरण करण्याबाबतचा निर्णय किंवा हे पत्र आलेलं असून आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे केंद्र शासनाच्या संदर्भ पत्र क्रमांक दहा एक दोन हजार चोवीस दहा एक दोन हजार चोवीस ई बारा इको क्लब नऊ दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीस अंतर्गत या पत्रान्वये आपल्या सर्वांना आपल्या विद्यालयाचे इको क्लब मिशन अंतर्गत पोर्टलवरती माहिती नोंदवायची असून त्यानुसार केंद्र शासनाने दिलेल्या विविध प्रकारचे उपक्रम जे आहेत mission life eco club for mission life उपक्रमासाठी एक portal H T T P B S dot slash eco clubs education dot government in विकसित केलेले असून सदर पोर्टलचे उद्दिष्ट हे एक केंद्रीकृत व्यासपीठ म्हणून देशभरातील शाळांद्वारे राबवले जाणाऱ्या पर्यावरण उपक्रमांची माहिती अपलोडिंग आणि संनियंत्रण करायची आहे. तर चला प्रथमतः आपल्या सर्वांना आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे या साईडवरती जायचंय. या साईडवर गेल्यानंतर आपल्याला अशा प्रकारच्या स्क्रीन निगे दिसेल. या स्क्रीनवरती आपल्याला प्रथमतः आपल्या विद्यालयाचं रजिस्ट्रेशन करायचंय. रजिस्ट्रेशन करण्यासाठी डिरेक्टली आपल्या विद्यालयाचं फक्त आपल्याला काय टाकायचं तर फक्त आपल्याला आपल्या विद्यालयाचा फक्त युडायस कोड टाकायचा आहे. त्यासाठी आपण लॉग इन या बटनवरती क्लिक केल्यानंतर स्कूल या बटनवरती क्लिक करायचं आहे. स्कूलवर बटन क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. अशा प्रकारचा इंटरफेस ओपन झाल्यानंतर आपण आपल्या विद्यालयाचा युडायस कोड टाका आणि त्यानंतर सेंड ओ टी पी या बटनवरती क्लिक करा. ओ टी पी आल्यानंतर ओ टी पी टाका व खाली दिलेला कॅप्चा टाकाल आणि सबमिट कराल. जेव्हा अशा प्रकारचा प्रॉब्लेम आपला कॅप्चा चुकला तर पुन्हा आपण लॉग इन करायचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला कोणत्याही प्रकारचं रजिस्ट्रेशन करायचं नाही, डिरेक्टली आपल्या स्कूल लॉग इनसाठी आपला युडायस कोड टाका आणि आपल्याला डिरेक्टली आपण लॉग इन करू शकता.
सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे लॉग इन सक्सेसफुली येत आहेत. आपल्या विद्यालयाचं नाव आपल्यासमोर दिसत आहे, आदर्श विद्यालय जाखोरी याप्रमाणे. आणि बघा, सर्वात महत्त्वाची गोष्ट, Eco Club for Mission Life या पोर्टलवरती एकदम सुटसुटीत प्रकारे आपल्याला लॉग इन करता येत आहेत. फक्त आपला ओ टी पी आपल्याला टाकल्यानंतर आपलं विद्यालय लॉग इन होणार आहे. तर आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे डॅशबोर्ड आहे आपल्या विद्यालयाचा, डॅशबोर्ड आहेत आणि आपण आतापर्यंत ओव्हरऑल इव्हेंट्स काउंट किती आहेत त्या दिसतात. त्यानंतर नंबर ऑफ सॅपलिंग्स प्लांटेड, आपण किती प्रकारचे सॅपलिंग लावले ते दिसत आहेत. Amount of harvest produce, amount of waste collected या सर्व आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. या अंतर्गत आपल्याला काय माहिती भरायची, शिक्षक बंधू आणि भगिनींना, सर्व मुख्याध्यापक यांना विनंती आहे, ती म्हणजे विद्यालयाच्या डॅशबोर्डवरती दिसत असल्याप्रमाणे आपल्याला क्रिएट इव्हेंट करू शकता तुम्ही. तर आपल्याला काय काय क्रिएट इव्हेंट करायचे, इव्हेंट इव्हेंट करायचे असेल तर इव्हेंट अपलोड करू शकता तुम्ही.
Name of event.
त्यानंतर इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये कोणकोणते इव्हेंट आपल्याला मॅनेज करायचे आहेत याबद्दल इथं माहिती आहेत. इव्हेंट सिलेक्ट करू शकता. त्यानंतर आपण कोणत्या इव्हेंट लिस्ट आहेत आपल्या, अप्रूव्ड, पेंडिंग, रिजेक्टेड, आपण ज्या ज्या इव्हेंट राबवल्या आपल्या सॅपलिंगच्या त्या सर्व दिसू शकतात. इको कॅलेंडर आपल्याला तयार करायचं वर्षभराचं आपल्याला काय काय काम करणार आहोत आपल्या स्क्रीनवर दिसत आहे त्याप्रमाणे हे कॅलेंडर तयार करू शकतात तारखांचे, यानुसार ज्याप्रमाणे आपल्या विद्यालयात किंवा खास करून आपल्या जीवनामध्ये आपले वाढदिवस साजरे करत असतो तशा प्रकारे आपल्या झाडांच्या वगैरे आहेत ना विविध प्रकारच्या योजना असतात, विविध प्रकारचे
युजर लेवल प्रिव्हिलेजेस आहेत त्याबाबत सर्व सर्वस्त्र माहिती आपण घेतलेलीच आहे, परंतु मॅन्डेटरी आपल्याला काय काम करायचं आहे, स्कूल प्रिन्सिपल, स्कूल हेडमास्टर आणि खास करून फॅकल्टी या सर्वांना व विद्यार्थ्यांनासुद्धा त्याबाबत माहिती देत आहोत. ती म्हणजे प्रत्येकाने आपल्या विद्यालयाची जो युजर I D आहे आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे प्रिन्सिपल स्कूल लॉग इन यांनी प्रथम लॉग इन करा. त्यानंतर ॲड फॅकल्टी ॲक्टि ॲक्टिवेट आणि डिॲक्टिवेट करायचे आहेत फॅकल्टी. त्यानंतर क्रिएट इव्हेंट करायचे आहेत. इव्हेंट क्रिएट केल्यानंतर इव्हेंट असाइनमेंट टू फॅकल्टी, मग त्या असाइनमेंट करायचे इव्हेंट तयार केल्यानंतर त्या फॅकल्टीला असाइनमेंट करून द्यायच्या, त्यांना वाटून द्यायच्या आहे. त्यानंतर अप्रूव्ह, रिजेक्ट, एडिट इव्हेंट ते करू शकतात. Add images and impact to event ते करू शकतात. View dashboard, collaborate with another school, दुसऱ्या शाळांचा सहभाग घेऊन सुद्धा आपण विविध प्रकारचे इव्हेंट राबवू शकतो. Eco view eco calendar, set default languages यांचासुद्धा वापर आपण करू शकतो. तर ही सर्व कामे जी आहेत ही सर्व कामे कुणाला करायची, प्रिन्सिपल यांच्या लॉग इनवरून आपल्याला करायची विद्यालयाला. लॉ काम करत असताना प्रिन्सिपल लॉग इनवर काम केलं तर एवढ्या आपल्या ॲक्टिव्हिटीज परफॉर्म करायच्या आहे. त्यानंतर पुढे फॅकल्टी जे आहेत, विद्यालयाचे मुख्याध्यापक यांनी निवडून दिलेल्या फॅकल्टीज आहेत, या सर्वांना काय कामं करायची आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. ते म्हणजे फॅकल्टी यांना लॉग इन करायचं आणि क्रिएट इव्हेंट तयार करायचे. इव्हेंट क्रिएट करा.
Add images and impact under event management tab. Add इमे images करायचे आणि इम्पॅक्ट करायचं, त्याचा काय झाला परिणाम, यामध्ये इव्हेंट मॅनेजमेंट टॅबवरती आपल्याला क्लिक करून आपण ते सर्व ॲड करू शकता. त्यानंतर डॅशबोर्ड आहेत, व्ह्यू डॅशबोर्ड आणि view eco calendar. Eco कॅलेंडरसुद्धा आपल्याला तयार करायचे आहेत. पुढं सिस्टमचे जे फीचर्स आहेत, स्कूल लॉग इनला गेल्यानंतर यू डॅश I D टाका, ओ टी पी आला, त्यानंतर क्रिएट इव्हेंट करू शकता. Event assignment to faculty, it faculty doesn't exist, faculty using faculty management. मग ॲड फॅकल्टी आपण करू शकता. School can activate or deactivate faculty any time. फॅकल्टीला activate करू शकता, डिॲक्टिवेट करू शकता. याला कोणत्या प्रकारचे आपल्याला विविध प्रकारच्या अडचणी येणार नाही. Event management, adding images and impact the event held. असं ज्या ज्या इव्हेंट हेडला त्या सर्व आपण ॲड करू शकतो, इमेज टाकू शकतो. इव्हेंट लिस्ट जे आहेत अप्रूव्ह करू शकतो, एडिट करू शकतो, रिजेक्ट इव्हेंट करू शकतो. कोलॅबरेशन मॅनेजमेंट करायचं आपल्याला. डिफॉल्ट लँग्वेजसुद्धा बदलू शकतो, सेट लँग्वेज आपण चेंज करू शकतो डिरेक्टली. त्यानंतर इथं बघा आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे आपली लँग्वेजसुद्धा आपण इथं सिलेक्ट केल्यानंतर सिलेक्ट लँग्वेज या बटनवरती क्लिक क्लिक केल्यानंतर इथे दिसत असल्याप्रमाणे सेट लँग्वेज करू शकतो. आणि सेट लँग्वेज केल्यानंतर आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे आपण अशा प्रकारे आपल्याला जी लँग्वेज वाटली ती आपण सिलेक्ट करू शकतो. इनफॅक्ट इवन ॲज आपल्याला वाटली आता मला मराठी लँग्वेज चेक करायला निवडायची आहे तर आपण सिलेक्ट करू शकतो. त्यानंतर डॅशबोर्डमध्ये आपण बघू शकतो. डॅशबोर्डमध्ये गेल्यानंतर आपण डिरेक्टली आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे you dashboard टाका, सेंड ओ टी पी म्हणा, O T P registration mobile नंबरवरती व ईमेल I डीवरती स्कूल जाईल. आपण तो टाकल्यानंतर कॅप्चा टाका आणि लगेच लॉग इन करू शकता. पुढे स्कूलच्या डॅशबोर्ड आपण बघितला, इव्हेंट क्रिएट इव्हेंट बघितला, इव्हेंट मॅनेजमेंट बघितलं, इव्हेंट लिस्ट बघितले, इको कॅलेंडर आपलं वर्षभराचं करायचं आहे. त्यानंतर फॅक इव्हेंट्स असाइनमेंट करायचं आहे, फॅकल्टी मॅनेजमेंट आपण सर्वांनी बघितलं आहे. तर अशाच प्रकारच्या सर्व माहिती आपल्याला अपलोड केल्यानंतर, इव्हेंट क्रिएट केल्यानंतर, अपलोड केल्यानंतर आपल्या विद्यालयाच्या सर्व माहिती आपल्या शासनापर्यंत पोहोचणार आहेत. तर अशा प्रकारच्या सर्व ॲक्टिव्हिटीज आपल्याला कंप्लीट करायच्या आहेत. सर्व शिक्षक बंधू भगिनींना विनंती आहे ती म्हणजे आपल्या सर्वांना यात असलेले सर्व पॉईंट्स आहेत हे सर्व कव्हर करायचे आहे आणि करत असताना क्रिएट इव्हेंट करायची, इव्हेंट मॅनेजमेंट करायची, इव्हेंट लिस्ट टाकायची, कॅलेंडर बनवायचे, इव्हेंट असाइनमेंट करायचे, फॅकल्टी मॅनेजमेंट करायचे, लँग्वेज सेट करू शकता तुम्ही, मराठी तर मराठी, इंग्लिश तर इंग्लिश आणि कोलॅबरेशननं काम करायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला eco club for mission life या पोर्टलवरती दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीसपासून आपल्याला सर्व अपलोड करायचे आहेत माहिती आणि खास करून पृथ्वी दिनानिमित्त आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचं चॅनल the solution गुरुजीला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि महत्त्वाची गोष्ट नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा. व या अंतर्गत इव्हेंट आपण अपलोड करत असताना बघा स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे एडिट करू शकता, अप्रूव्ह करू शकता, रिजेक्टसुद्धा करू शकतात. फोटो आपण अपलोड करू शकतो आणि आपले इव्हेंट तयार झाल्यानंतर आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे ज्याप्रमाणे आपण आपल्या विद्यालयाची इव्हेंट तयार केली, फक्त ही आपण तर एक पायलट बेसिस होते, त्यामध्ये आपल्याला बदल करू शकतो. टेस्ट आहेत, थीमचं नाव आहे अडॉप्ट हेल्थी लाईफस्टाईल आणि त्यामध्ये आपण बदलसुद्धा करू शकतो, एडिट करू शकतो, अप्रूव्ह करू शकतो, रिजेक्टसुद्धा करू शकतो. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमचा चॅनल The Solution Guru-जीला सबस्क्राईब करा, शेअर करा.